सोमनाथ वैद्य यांच्या हस्ते हत्तरसंग कुडल येथील श्री संगमेश्वर मंदिरात महिलांना पर्सचे वाटप. पवित्र श्रावण मासानिमित्त दिनांक पाच ऑगस्ट रोजी पहाटे पाच ते सात वाजण्याच्या दरम्यान स्वयंशिक्षा फाउंडेशनतर्फे दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध मंदिरात दर सोमवार आणि शनिवारी अकरा हजार भक्तांना प्रसाद वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ सोमनाथ वैद्य यांच्या हस्ते करण्यात आले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तरसंग कुडल येथील श्री संगमेश्वर मंदिरात महापूजा आणि अभिषेक करून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सोमेश वैद्य यांनी श्रावण मासानिमित्त उपस्थित भक्तांना शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांच्या हस्ते शाबू खिचडी, शेंगा लाडू, राजगिरा लाडू, सेंद्रिय केळीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित महिला भगिनींना पर्सचे देखील वाटप करण्यात आले. याबाबत स्वयंशिक्षा फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य आणि कार्यक्रमाचे संयोजक काशीनाथ भतगुणकी यांनी पत्रकारांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. या प्रसंगी भक्त मंडळी आणि हत्तरसंग कुडल येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमनाथ उर्फ सोमेश वैद्य हे स्वयंशिक्षा फाउंडेशन जुळे सोलापूर या फाउंडेशनचे अध्यक्ष आणि जिजाऊ महिला मंचचे मार्गदर्शक म्हणून सध्या काम पाहतात. प्रशासनातील एक प्रदीर्घ अनुभवी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून ते निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. एक अनुभवी प्रशासकीय चेहरा म्हणून जर दक्षिण तालुक्याला आमदार मिळाला तर नक्कीच दक्षिण तालुक्याचा कायापालट होईल, अशी चर्चा दक्षिण तालुक्यातील नागरिकांमधून सध्या सुरू आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
नमस्कार. आज श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी सोमवारी भाविकांच्या उपस्थितीमध्ये श्री क्षेत्र संगमेश्वर देवस्थान कुडल संगम येथे अभिषेक करण्यात आलेला आहे आणि या भागामध्ये अतिशय प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. श्री क्षेत्र संगमेश्वर देवस्थानमध्ये आणखी काही विकासाचं काम इथे होऊ शकतं. पर्यटनमधून या भागात या मंदिराचा विकास अत्यंत चांगल्या पद्धतीने होऊ शकतो आणि तीर्थक्षेत्रामधूनही या भागात मंदिराचा विकास चांगला होऊ शकतो. तर श्री क्षेत्र संगमेश्वर महाराजांना माझी प्रार्थना आहे की बाबा लवकरात लवकर या भागाचा विकास करण्यासाठी मला आशीर्वाद द्यावा, हीच प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार. पवित्र श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारी आदरणीय सोमनाथजी वैद्यसाहेब, आमचे मार्गदर्शक, गुरु, प्रशासकीय क्षेत्रातील अनुभवी, मागील अनेक वर्ष ज्यांनी विधिमंडळामध्ये आपल्या अनुभवाचा या ठिकाणी सामाजिक कामाच्या माध्यमातून ओळख दिली आणि मागील अनेक दिवसापासून जुळे सोलापूरमध्ये, विशेषतः दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये ज्यांनी सामाजिक कार्याचा धडा लावलेला आहे आणि त्यांचा एकच उद्देश आहे की सोलापूरचा आणि विशेषतः दक्षिण सोलापूरचा कायापालट व्हावा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल म्हणून एक मतदारसंघ तयार करण्यासाठी ते काम करतात. मग महाराजांच्या या उपक्रमाच्या निमित्तानं त्यांनी प्रसाद वाटप केलेले आहेत, म महिलांसाठी पर्स वाटप केलेले आहेत, विविध उपक्रम त्यांनी घेतलेले आहेत आणि या माध्यमातून त्यांच्या या सामाजिक कार्यामध्ये सगळ्यांचा सहभाग मिळतो, शेतकऱ्यांचा सहभाग मिळतो, शिक्षकांचा मिळतो, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील लोकांचा मिळतो. मी ग्रामपंचायत हत्तरसंग कुडल आणि श्री संगमेश्वर परिसर सुधारणा समितीच्या वतीनं त्यांचा आभार मानतो की तुम्ही पहिल्या सोमवारी येऊन महाप्रसाद या लोकांना दिलात आणि आपण पूजन केलात. तुमच्या आयुष्यामध्ये असंच भरभराट यावं ही ईश्वरचरणी आणि श्री संगमेश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಪೈಲಾ ಸೋಮವಾರ ದಿವಸ ಪರಮ ಪೂಜ್ಯರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಶ್ರೀ ಸೋಮನಾಥ ವೈದ್ಯ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಸಂಗಮೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟು ಅವ್ರ ಹಸ್ತೆ ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಬ್ಯಾಗ ಮತ್ತು ಪ್ರಸಾದ ವಾಟಪ್ ಮಾಡಿ ಅವರು ಇವತ್ತಿನ ಒಂದು ಶ್ರಾವಣ ಸೋಮವಾರದ ಪೈಲಾ ಆಶೀರ್ವಾದ ಅವ್ರು ತೊಗೊಂಡಾರ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಅವ್ರ ಭವಿಷ್ಯ ಕಾಲದಲ್ಲಿ ಅವರ ಜೀವನದಾಗ ಸುಖಿ ಸಮೃದ್ಧಿ ವೃದ್ಧಿ ಆಗಲಿ ಅಂತ ನಮ್ಮ ಸಂಗಮೇಶ್ವರ ಪರಿಸರ ಸುಧಾರಣಾ ವತಿಯಿಂದ ಹಾರೈಸುತ್ತಾ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ತಿಳಿಸ್ತಾ ಇದ್ದೆ.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.